कोर्टाची ॲड पडून पंधरा दिवस झाले, तरी पण अजून काही मित्र म्हणते ते, दादा एखादी ॲड पडली तर आम्हाला माहिती दे, शिपाई clerk कसला बी फॉर्म निघू दे, आम्हाला त्याची माहिती दे. तर भावा पहिल्यांदा फॉलो करून घे आणि मग पुढची माहिती ऐक. मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत दोन हजार तीनशे एकतीस जागांची ॲड पडली आहे. त्यामध्ये लघुलेखक, शिपाई, हमाल आणि लिपिक अशी पदं असणार आहेत. सातवी पास असणारा पोरगा डायरेक्ट शिपायासाठी फॉर्म भरू शकतोय. पंधरा डिसेंबरपासून फॉर्म भरायची तारीख सुरू झालेली आहे आणि पाच जानेवारीपर्यंत ही तारीख असणार आहे. वय वर्ष अठरा ते अडतीस वयोगटातील पोराने फॉर्म भरायला काय हरकत नाही. एखादा पोरगा म्हणेल माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, इंजिनिअरिंग झालं आहे, खरं टायपिंग झालेलं नाही, मी कशाला फॉर्म भरू? अरे भावा, तू शिपायासाठी फॉर्म भरू शकतोयस, सरकारी नोकरी आहे. आणि असे अनेक कितीतरी मित्र असे आहेत ज्यांचं शिक्षण चांगलं झालं आहे पण गव्हर्नमेंट नोकरीसाठी त्यांनी शिपायासाठी पद स्वीकारलेलं आहे आणि पुढचा अभ्यास करत आहेत. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. याच्या पुढं अशीच काही आपल्या ग्रामीण भागातल्या पोरांसाठी स्पर्धा परीक्षेची काय काय संधी आहे, नोकरीची काही महत्त्वाची संधी असली तर नक्कीच आधीमध्ये माझा असा व्हिडिओ येणार. या जाहिरातीबद्दलची सगळी माहिती कमेंट बॉक्समध्ये पहिल्याच कमेंटला दिलेली आहे. डिटेलमध्ये माहिती आहे, शैक्षणिक पात्रता काय असणार, वय काय असणार, सगळी माहिती आहे, ती वाचा आणि फॉर्म भरा मित्रांनो.